जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात अतिवृष्टीने लेंडी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. शिवाय लातूर, उदगीर आणि कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. या भागात काल सुमारे 206 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे रावणगाव, भासवाडी, भिंगेली, हासनाळ इथलं जनजीवन प्रभावित झालं आहे. रावणगाव इथे 225 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले असून त्यापैकी अत्यंत प्रतिकूल असलेल्या ठिकाणाहून नागरिकांना बाहेर काढण्यात आलं आहे. उर्वरित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हसनाळ इथे 8 नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. भासवाडी इथे 20 नागरिक अडकले असून ते सुरक्षित आहेत. भिंगेली इथे 40 नागरिक अडकले असून ते सुरक्षित आहेत. 5 नागरिक बेपत्ता आहेत, त्यांचा शोध घेतला जात आहे. मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी ही माहिती दिली. नांदेड जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात असून नांदेड, लातूर, बिदर असे तिन्ही जिल्हाधिकारी एकमेकांशी संपर्कात राहून बचाव कार्य करत आहेत. NDRFचा एक चमू, एक लष्करी पथक आणि पोलिसांचा चमू समन्वयातून बचाव कार्य करत आहेत. छत्रपती संभाजीनगर इथून सैन्याची एक तुकडी देखील तैनात करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनाला सातत्याने प्रभावित भागात राहून समन्वय साधण्यास सांगण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई ठाणे परिसरात कालपासून सुरू असलेल्या